नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे RAJU MARADE VLOG या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका अशा पवित्र स्थळाचा प्रवास करणार आहोत जिथे भगवान शंकराचे आध्यात्मिक तेज आणि सह्याद्रीच्या निसर्गाचे सौंदर्य एकत्र येतात. ते म्हणजेच भीमाशंकर ज्योतिर्लिंग. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग असलेल्या या ठिकाणची पौराणिक कथा, धार्मिक महत्त्व, प्रवास मार्ग, स्थानिक संस्कृती आणि निसर्गरम्य अनुभव आपण या व्हिडिओमध्ये सखोलपणे जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, हर हर महादेव म्हणत सुरू करूया हा आध्यात्मिक आणि रोमांचक प्रवास.
मित्रांनो, भीमाशंकर ज्योतिर्लिंगाची कथा त्रेतायुगापासून सुरू होते. शिवपुराणानुसार कुंभकर्णाचा पुत्र भीम नावाचा राक्षस होता. त्याला आपल्या वडिलांचा म्हणजेच कुंभकर्णाचा भगवान राम यांच्या हातून झालेल्या वधाची माहिती मिळाल्याने त्याने बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाची कठोर तपस्या सुरू केली. ब्रह्मदेव त्याच्या तपस्येने प्रसन्न होऊन त्याला विजयी होण्याचा वरदान दिला. पण या वरदानामुळे भीम राक्षसाने सर्वत्र अत्याचार सुरू केले. देवता आणि मानव त्यांच्या क्रूरतेने त्रस्त होऊन अखेरीस सर्वांनी भगवान शंकराची प्रार्थना केली. भगवान शिव यांनी भीम राक्षसाचा वध केला आणि देवतांच्या विनंतीनुसार त्या ठिकाणी ज्योतिर्लिंग रूपात स्थापित झाले. हेच ते आपले पवित्र भीमाशंकर ज्योतिर्लिंग. मित्रांनो, भीमाशंकर मंदिर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगांमध्ये खेड तालुक्यातील भोरगिरी या गावात वसलेले आहे. हे मंदिर त्याच्या मोटेश्वर महादेव नावाच्या भव्य शिवलिंगासाठी प्रसिद्ध आहे, जे इतर ज्योतिर्लिंगांपेक्षा आकाराने मोठे आणि जाड आहे. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी या स्थापत्यशैलीमध्ये झालेले आहे. मित्रांनो, जी शैली मराठ्यांच्या काळातील वैशिष्ट्यपूर्ण दगडी बांधकामासाठी ओळखली जाते. मंदिराच्या गाभाऱ्यातील शिवलिंगावर सतत भीमा नदीचे पाणी वाहत असते, ज्यामुळे येथील वातावरण अत्यंत पवित्र आणि शांत वाटते. मित्रांनो, भीमाशंकर पुण्यापासून एकशे दहा किलोमीटर, मुंबईपासून दोनशे किलोमीटर आणि नाशिकपासून एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी पोहोचण्यासाठी पुण्याहून पुणे खेड राजगुरुनगर मार्गे खाजगी वाहन किंवा एस टी बसने भोरगिरी गावापर्यंत पोहोचता येते. त्यानंतर भोरगिरी ते भीमाशंकर हा एक सात ते आठ किलोमीटर ट्रेकिंगचा मार्ग आहे. निसर्गाचा आनंद घेत ट्रेकिंग करत आपण भीमाशंकर या ठिकाणी पोहोचतो. मित्रांनो, पुणे, खेड, मंचर व घोडेगाव मार्गेही या ठिकाणी पोहोचता येते. कोकरी घाट चढून आल्यानंतर आपल्याला तळेघर हे एक छोटंसं गाव लागेल. या गावातील हॉटेल आनंद हे नाश्त्याचे उत्तम असे हॉटेल आहे. या ठिकाणचा वडापाव असेल, कढीवडा असेल, तसेच मिसळ अतिशय प्रसिद्ध आहे. या ठिकाणी थांबून आपण कढीवड्याचा व वडापावचा आनंद घेऊ शकता.
मित्रांनो, निसर्गाचा आनंद घेत आपण प्रवास करत असताना भीमाशंकरपासनं अलीकडेच एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती गाड्यांची पार्किंग करावी लागते आणि मग यानंतर येथून आपण खाजगी बस किंवा वाहनाने भीमाशंकर या ठिकाणी पोहोचू शकतो.
मित्रांनो, भीमाशंकर मंदिरात दररोज पहाटे साडेचार वाजता मंगळा आरती, संध्याकाळी सात वाजता शृंगार आरती, तसेच रुद्राभिषेक आणि लघुरुद्र या प्रकारचे वेगवेगळे अभिषेक केले जातात. श्रावण महिना आणि महाशिवरात्रीच्या वेळेस या ठिकाणी मोठी यात्रा भरत असल्याने मोठ्या प्रमाणात भाविक भक्त तसेच पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. भीमाशंकर येथे दर्शन घेतल्याने भक्ताला शांती, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते. येथे पंचामृत अभिषेक आणि सहस्रावर्तन अभिषेक केल्याने विशेष फलप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे.
मित्रांनो, महादेवाच्या पिंडीवरती वाहण्यासाठी लागणारे बेलफूल याचे स्टॉल येथील स्थानिक ग्रामस्थ किंवा स्थानिक लोकांमार्फत या ठिकाणी लावले जातात. तसेच विविध प्रकारच्या वस्तू तसेच खाद्यपदार्थ, येथील प्रसिद्ध मिठाई असेल याचेही स्टॉल येथील स्थानिक लोकांमार्फत लावले जातात. तसेच अभयारण्यामध्ये मिळणारे विविध जडीबुटी असतील त्यांचेही स्टॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतील आणि याच्याच माध्यमातून येथील स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती होते. मित्रांनो, भीमाशंकर मंदिर परिसरातील कळमजा माता मंदिर येथे देवी पार्वतीचे कळमजा रूप पूजले जाते. असे मानले जाते की भगवान शिव आणि पार्वती देवी येथे एकत्र वास करतात. शिवपुराणानुसार भीमाशंकर येथे भगवान शिवाचे दर्शन घेणाऱ्या भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्षप्राप्ती होते. विशेषतः श्रावण महिना, महाशिवरात्री आणि कार्तिक पौर्णिमा या वेळेस येथे भाविकांची मोठी गर्दी असते. मित्रांनो, भीमाशंकर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते निसर्गप्रेमी आणि साहसप्रेमींसाठी एक उत्तम ठिकाण आहे. येथील गुप्त भीमाशंकर हे मंदिर परिसरापासून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर घनदाट जंगलात लपलेलं एक छोटं शिवलिंग आहे. या ठिकाणाला गुप्त भीमाशंकर हे नाव पडण्याविषयी लोकांमध्ये वेगवेगळ्या कथा प्रचलित आहेत. त्यामध्ये लोकांची अशी समजूत आहे की मंदिरात भीमा नदी गुप्त होऊन या ठिकाणी प्रकट होते, म्हणून या ठिकाणाला गुप्त भीमाशंकर असे म्हणतात. या ठिकाणी जाण्यासाठी थोडं आपल्याला ट्रेकिंग करत जावं लागतं.
ट्रेकिंग करत गुप्त भीमाशंकर येथे पोहोचल्यावर आपल्याला एक छोटं पण अतिशय तेजस्वी शिवलिंग दिसते, जे नैसर्गिक दगडांमध्ये वसलेलं आहे. येथील वातावरण इतकं शांत आणि पवित्र आहे की तुम्हाला स्वतःच्या आत एक वेगळीच ऊर्जा जाणवेल. गुप्त भीमाशंकर या शिवलिंगावरती भीमा नदी बाराही महिने आपला जलाभिषेक करताना आपणास पाहावयास मिळते. याही ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भेट देत असतात. गुप्त भीमाशंकर ट्रेकिंग दरम्यान भीमाशंकर अभयारण्यात प्रामुख्याने आढळणारा प्राणी, महाराष्ट्राचा जो राज्य प्राणी आहे तो म्हणजे शेकरूखार, याचेही दर्शन आपल्याला या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, अवश्य या ठिकाणी भेट द्या. तसेच हनुमान तलाव हे मंदिरापासून जवळच असलेले एक सुंदर तलाव आहे, जेथे भक्त स्नान करतात आणि निसर्गाचा अनुभव घेतात. तसेच या ठिकाणी हनुमानाचे मंदिर तसेच अंजनी मातेचे मंदिर आपल्याला पाहायला भेटते. थोडं ट्रेकिंग करून वरती गेल्यानंतर दोनशे ते तीनशे मीटरवरती जो महत्त्वाचा पॉईंट आहे, जो की नागफणी पॉईंट, सह्याद्रीच्या सर्वोच्च शिखरापैकी एक, जेथून सूर्योदय आणि सूर्यास्ताचे अप्रतिम दृश्य दिसते, असा हा पॉईंट आपल्याला पाहायला भेटतो. त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला ट्रेकिंग करत त्या ठिकाणी पोहोचावे लागते. त्यानंतर आपल्याला मस्त असा खालचा कोकण किनारपट्टीचा नजारा आपल्याला पाहायला भेटतो. भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिरापासून सुमारे दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण त्याच्या नागाच्या फण्यासारख्या आकाराच्या खडकामुळे नागफणी नावाने ओळखलं जातं. या शिखरावरून तुम्हाला सह्याद्रीच्या घनदाट जंगलांचे, खोल दऱ्यांचे आणि दूरवर पसरलेल्या पर्वतरांगांचे वि विहंग दृश्य दिसते. विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्त येथे पाहणे हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. येथील शांतता, थंड हवा आणि निसर्गाचा संयम तुम्हाला ताजेतवाने करतो. मित्रांनो, भाविक भक्त, पर्यटक यांना राहण्यासाठी मंदिर परिसरात M T D C resort, धर्मशाळा आणि खाजगी लॉज उपलब्ध आहेत. तसेच स्थानिक घरांमध्येही होमस्टेची सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे.
मित्रांनो, भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे आध्यात्मिकता, निसर्ग आणि साहस यांचा अद्भुत संगम आहे. भगवान शंकराचे दर्शन, भीमा नदीचे पवित्र पाणी आणि सह्याद्रीचे निसर्गरम्य सौंदर्य यामुळे हे ठिकाण प्रत्येक भक्त आणि पर्यटकांसाठी अविस्मरणीय आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भगवान शंकराचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हर हर महादेव.